15 मे शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. पुणे. मान्सून रविवारी अंदमानात येणार, हवामान विभागाचे संकेत, दाखल होण्यास पोषक हवामान. पुणे. अनुदानित युरियाच्या तस्करीचा संशय, केंद्रीय खत मंत्रालयाचा इशारा, युरियाच्या औद्योगिक वापरावर कडक नजर. नाशिक. NCCFच्या कांदा खरेदीची घोषणा नावापुरतीच, 6 दिवस उलटूनही मुहूर्त नाही, उत्पादक शेतकऱ्यांचा संताप. जळगाव. खानदेशात मका आवकेत घट, दरात किंचित वाढ. नवी दिल्ली. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक, जम्मू काश्मीरमध्ये कमी मतदान. 93 मतदारसंघात 1717 उमेदवारांचे भवितव्य बंद. मुंबई. शेतकरी ग्राहक बाजार जाचक अटींमुळे अडगळीत, अधिनियमातील तरतूद रद्द करण्याची शिफारस. सांगली. सांगलीत दूध उत्पादन 1 लाख लिटरने घटले, तीव्र उन्हाळा आणि चारा पाणी टंचाईचा फटका. यवतमाळ. मसालावर्गीय पिकात व्हावा खाण्याच्या पानांचा समावेश. शेतकरी उत्पादक कंपनीद्वारा होत आहे पाणी पाठपुरवठा. पुणे. वादळी पूर्वमोसमी पावसाचा इशारा कायम, उत्तर कोकणात उष्ण लाटेचा इशारा, उन्हाचा चटका ओसरला. उत्पादक कंपन्यांमध्ये मिळवा नोकरीची संधी. FPC accountant प्रशिक्षणाचे 24 मे पासून आयोजन. नागपूर. परशिवनीत धुमाकूळ घालवणारा वाघ जेरबंद. यवतमाळ. मार्की येथे बैलजोडी ठार, शेतकऱ्यांना कोसळलेले संकट. नगर. 5 पर्यंत नगर 53, शिर्डीत 55% मतदान. राजकीय नेत्यांचे आरोप प्रत्यारोप, उशिरा मतदानासाठी गर्दी. नगर. बियाणे व खते तपासणीसाठी 15 भरारी पथके, फसवणूक झाल्यास तक्रारी कराव्यात, कृषी विभागाचे आवाहन.
जळगाव. खानदेशात वादळी पावसाचा पिकांना फटका सुरूच. केळी आडवी, अन्य फळबागा, भाजीपाला पिकांचे नुकसान. अकोला. अकोला जिल्ह्यात पुन्हा पूर्वमोसमी पावसाचा तडाखा. नांदेड. नांदेड व हिंगोली, धाराशिव जिल्ह्यांना पावसाने झोडपले. वीज पडून एका व्यक्तीसह 10 जनावरांचा मृत्यू. केळी, हळदीसह उन्हाळी पिकांचे नुकसान.